नमस्कार मंडळी, तर आज मी आलोय सासरवाडीला. जेवणा ताट तर तुम्ही बघितलंच असेल. तर मला एक आता महत्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की चार दिवसापूर्वी एका ताईंनी मानसीला कमेंट केली होती की जे तुम्ही भरलेलं ताट दाखवता ते दाखवण्याचा किती तुमचा अट्टहास असतो, आम्ही काय काय खातो. तर मला त्यांना हे सांगायचं आहे की काही लोकांना अ, आजारपणामुळे किंवा कोणत्या अ, टेन्शनमुळे तोंडाला चव नसते. काही लोक डिप्रेशनमध्ये असतात, काही लोकांना एन्झायटी असते. तर अशा वेळी आपण ज्यावेळी चांगल्या गोष्टी बघतो, चांगलं अन्न बघतो किंवा चांगलं अन्न खातो, त्यावेळी आपल्या ब्रेनमध्ये सेरोटॉनिन आणि डोपामाइन नावाचे काही रासायनिक घटक तयार होतात आणि आपले हॅपी हार्मोन वाढतात. तर याच्यामुळे जर कदाचित कोणाचं दुःख कमी होत असेल आमचं ताट बघून किंवा कोणाला जेवणाची इच्छा होत असेल, तर त्याच्यामध्ये आम्ही काहीच वाईट करत नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काय खातो हे आम्हाला दाखवण्याची गरज नाही. तर मंडळी, आजच्या जेवणामध्ये बघा आहे चिकन मसाला, कलेजी, सलाड आहे. आज सासूबाईने बनवले मस्त असे आंबोळ्या, डोसे, डोसे म्हटलं तरी चालेल. अं, ही नवीन मच्छी आहे. कोणती मम्मी?
सौंदाळे.
सौंदाळे नावाची मच्छी आणि ही आहे हे आहे बांगडा. तर या मंडळी जेवायला. नमस्कार मंडळी, तर आज मी आलोय सासरवाडीला. जेवणा ताट तर तुम्ही बघितलंच असेल. तर मला एक आता महत्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की चार दिवसापूर्वी एका ताईंनी मानसीला कमेंट केली होती की जे तुम्ही भरलेलं ताट दाखवता ते दाखवण्याचा किती तुमचा अट्टहास असतो, आम्ही काय काय खातो. तर मला त्यांना हे सांगायचं आहे की काही लोकांना अ, आजारपणामुळे किंवा कोणत्या अ, टेन्शनमुळे तोंडाला चव नसते. काही लोक डिप्रेशनमध्ये असतात, काही लोकांना एन्झायटी असते. तर अशा वेळी आपण ज्यावेळी चांगल्या गोष्टी बघतो, चांगलं अन्न बघतो किंवा चांगलं अन्न खातो, त्यावेळी आपल्या ब्रेनमध्ये सेरोटॉनिन आणि डोपामाइन नावाचे काही रासायनिक घटक तयार होतात आणि आपले हॅपी हार्मोन वाढतात. तर याच्यामुळे जर कदाचित कोणाचं दुःख कमी होत असेल आमचं ताट बघून किंवा कोणाला जेवणाची इच्छा होत असेल, तर त्याच्यामध्ये आम्ही काहीच वाईट करत नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काय खातो हे आम्हाला दाखवण्याची गरज नाही. तर मंडळी, आजच्या जेवणामध्ये बघा आहे चिकन मसाला, कलेजी, सलाड आहे. आज सासूबाईने बनवले मस्त असे आंबोळ्या, डोसे, डोसे म्हटलं तरी चालेल. अं, ही नवीन मच्छी आहे. कोणती मम्मी?
सौंदाळे.
सौंदाळे नावाची मच्छी आणि ही आहे हे आहे बांगडा. तर या मंडळी जेवायला.